आज दुपारी कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकावर चांगलीच गर्दी होती. Kolhapur मिरज मार्गावरील एसटी सुटली आणि काही वेळातच मणेरमळा इथल्या मुमताज शेख या महिलेनं वाहकाकडे चोरीची तक्रार केली. 4 तोळ्यांचे दागिने आणि रोख 2800 रुपये चोरीला गेल्याचं या महिलेनं सांगितलं आणि सर्व प्रवाशांकडे चौकशी करण्यात आली. अखेर ही एसटी शाहूपुरी पोलीस ठाण्यात आणली, पण चोरीची घटना आपल्या हद्दीत घडली नसल्यानं या बसला शिरोली MIDC police ठाण्यात पाठवण्यात आलं.
कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकातून आज दुपारी मिरजेच्या दिशेनं बस सुटली. ही एसटी बस तावडे हॉटेलच्या पुढं गेली आणि बसमधील एका महिला प्रवासी मुमताज शेख यांनी आपल्या पर्समधून 4 तोळ्यांचे दागिने आणि 2800 रुपये चोरीला गेल्याची वाहकाकडे तक्रार केली. वाहकानं ताबडतोब बस थांबवून इतर प्रवाशांना विचारणा केली, पण कुणी चोरीची कबुली दिली नाही. त्यामुळे हवालदिल झालेल्या महिलेच्या सांगण्यावरून एसटी शाहूपुरी पोलीस ठाण्याकडे आणली. चालक आणि वाहकांनी पोलिसांना चोरीची माहिती दिल्यानंतर त्यांनी ही घटना शिरोली MIDC police ठाण्याच्या हद्दीत घडल्यानं त्यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे सर्व प्रवाशांसह एसटी पुन्हा शिरोली MIDC police ठाण्याकडे रवाना झाली. या प्रकारामुळे प्रवासी मात्र वैतागले होते.